आपण आता दावडी गावामध्ये आहोत. दावडी गावातील मतदारांचा कल कोणाच्या बाजूने आहे, बाबाजी काळे की पुन्हा दिलीप अण्णा मोहिते? ज्येष्ठ मंडळी आहेत. ज्येष्ठ मंडळींना जुन्या राजकारणाचा अनुभव असतो. चौकामध्ये बसल्यामुळे लोकांची माहिती कळते. बाबा नमस्कार, कुठलं गाव?
गाव हेच आहे.
दावडी.
गाव.
तर विधानसभेची निवडणूक आहे, कोणाला आमदार करायचं?
काय जो होईल तो होईल.
जो होईन तो होईन. मग आता अण्णा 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 की बाबाजी काळे?
यांना जास्त माहिती. हा, होते ना दोघं बी.
दोघे होतील. आमदार होतो एकच. आमदार करायचं कोणाला, बाबाजी काळे का अण्णा?
काय होईल मग आता ते येईल तेव्हा.
जो होईल तो होईल, राम भरोसे. कोणाला करायचं, बाबाजी काळे की दिलीप मोहिते?
बाबाजी काळे.
बाबाजी काळे. आमदार कोणाला करायचं? आमदार आमदार.
जसं नशीब उघडून ते उघडून.
ज्याचं नशीब उघडन ते उघडन असं ते म्हणतायत. तर आपल्या सोबत दोन युवक आहेत. आता युवक म्हणजे उद्या देशाचं भवितव्य ह्या तरुणांच्या हातामध्ये आहे. भाऊ, कुठलं गाव?
दावडी.
आता आमदार कोणाला करायचं, अण्णा की बाबाजी काळे?
काय अण्णा काय असेल ते बघू आता इलेक्शननुसार काय असेल ते चर्चा होईल, बघू.
कामाचा कोण?
कामाचे आता बघू आता, अण्णांनी पण कामं केली पुढं पण बघू काय असेल ते मग नंतर.
नंतर संधी कोणाला दिली पाहिजे?
बघू आता, अण्णांनी पण कामं भरपूर केलेली तसं संदीप तसं आता काय एवढं नाही सांगते आपल्याला, पण काय पण नाही विचार करत त्याचा एवढं.
भाऊ, कोणाला करायचं आमदार?
सध्या आता नवीन चेहराच पाहिजे ना तालुक्यामध्ये.
कोण नवीन चेहरा?
बाबाजी काळे.
काय म्हणतात ते?
आणि मी शिवसेनेचा कट्टर माणूस आहे पहिल्यापासून, त्याच्यामुळं माझं मतदान शिवसेनेलाच आहे.
किती वय? बाबाजी काळे.
हा, बाबाजी काळे. मी राष्ट्रवादीला मतदान अजूनपर्यंत केलेलं नाही आणि करणार नाही. मी पहिल्यापासून कट्टर शिवसैनिक आहे आणि उबाठाचा, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बाबाजी काळे.
आहे ना बाबा शेट काय चांगलेच आहे. नवीन चेहराच पाहिजे.
मत बदललं?
आहे तसं आता अण्णांनी पण केलेली कामं तशी, पण कसं आता हे पाहिजेच आपल्याला दुसरं पण तसं.
बदललं पाहिजे. आता जरा आपण इतरांना पण विचारूया. पुढे एक जय मा आई मा काय माता भादरी या काहीतरी चहाचं हॉटेल आहे, तर बघू आपण त्यांना विचारूया मतदारांचा कल कोणाच्या बाजूने आहे, आमदार कोण हवा, लोकांची पसंती कोणाला मिळते. शेवटी लोक आपापल्या पद्धतीनं आपली मतं मांडतात, सांगत असतात. जसं बोलतात तसंच होईल असं नाही. शेवटी चर्चा तर होत राहतेच. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
दावडी.
आता विधानसभा निवडणूक पुढ्यात आहे, कोणाला आमदारकीच्या खुर्चीवर बसवायचं?
दिलीप अण्णांना.
दिलीप अण्णा. आमदार कोणाला करायचं?
हा येतील ते येतील माहिती आहे, काय आहे माहिती आहे.
कामाचा कोण?
आम्हाला काय सगळेच हे आहेत माहिती आहे. सगळेच प्यारे आहेत आम्हाला माहिती आहे. अण्णा काय आणि माहिती आहे, आपला काळे काय माहिती आहे. बरोबर आहे का ना माहिती आहे?
दोन्ही चांगले.
दोन्ही चांगलेच आहेत, फक्त माहिती आहे, जनतेकरता काम केलं पाहिजे ना, हे महत्वाचं आहे माहिती आहे. बाकी दुसरं काय नाही माहिती जनता का.
काय तुमच्याकडे कोणाला पसंती?
यांनाच पसंती आहे.
कोणाला?
दोन्हीतून कोण आता त्यांचं कसं आहे, चढावडीत काय होईल नशीब ज्याचं ज्याचं थोड्या थोड्याहून काहीतरी होणार.
अण्णांनी काय नसं, अण्णांनी वाईट नाही केलेलं.
कामाचा कोण?
हा बी माहिती आहे, नवीन पक्ष आहे आता माहिती का, याचं बी माहिती आहे, त्यांना पुढं माहिती आहे, चांगली प्रगती केली तर जनता माहिती आहे त्यांच्या पाठीमागे उभी राहणार आहे माहिती का, प्रश्नच नाही माहिती का. हा?
लोकशाही आहे, मतदान कोणाला करायचं हा ज्याचा त्याचा अधिकार आहे.
लोकशाही आहे.
बाबा नमस्कार. आमदार कोणाला करायचं? आमदार आमदार कोणाला करायचं?
कुणी होईल त्याला मत देऊ आपण.
दिलीप अण्णा की बाबाजी काळे?
अरे.
ताई, कोणाला आमदार करायचं?
बाबाजी काळे.
का बरं बाबाजी काळेच?
नवीन चेहरा.
नवीन चेहरा जे अण्णावर नाराज?
नाही, असं काही नाही, प्रत्येकाला चान्स पाहिजे ना.
अच्छा, प्रत्येकाला चान्स पाहिजे. ताईंचं म्हणणं आहे बाबाजी काळेंना यावेळेस संधी द्यायला हवी. शेवटी मतदार आपलं आपलं मत मांडतो, मांडलेल्या मताप्रमाणेच असं घडेल असं नाही. आपल्यासोबत एक बाबा आहेत. बाबा, कुठलं गाव?
हा?
आमदार कोणाला करायचं?
ज्याला जास्त मत पडेल तो आमदार होईल.
जास्त कोणाला पडतील?
आता शिवसेनेकडे लक्ष आहे जरा म्हणतात, मग काय आता मला हे कळत नाही.
बाबाजी काळे.
कोणी आपल्याला नाही का सांगता, पण म्हणते शिवसेनेला काय करायचं.
हे चांगलं नाहीये, तब्येतीला चांगलं नाही.
हा? बारकुलाला ते टाकून दे पहिलं, मला वास सुटला.
काय कोणाला आमदार करायचं?
आम्हाला जवळजवळ बाबाजी काळे आता हे कवर म्हातारी माणसं सांभाळतात.
बाबाजी काळे.
हा, आणि म्हातारी माणसं सांभाळून जमले आता खेळ चालू होता. एवढंच मला वाटतं, बाकी काय मला वाटत नाही. का रे बा?
पंचवर्षामध्ये बाबाजी काळेने चांगलं जर काम केलं तर परत नंतर पंचवर्षांनी त्यांना चान्स आहे माहिती का, आणि नंतर माहिती नाही काम केलं तर संपलं माहिती का. ही जनता काय फक्त बघती कामाशी मतलब आहे.
कामावर मतलब आहे.
आणि 20 वर्ष पुन्हा देता रे बाबा
हा.
मग आता कोणाला करायचं?
हं?
बाबाजी काळे.
आम्ही मुंबई, आम्ही मुंबईवाली माणसं आहेत माहिती का.
ते म्हणतात बाबाजी काळे.
मुंबई.
ते म्हणतायत बाबाजी काळे.
मग तो आमचा मुंबईचा माहिती पक्षीच आहे माहिती, शिवसेना माहिती पक्ष आहे. हा.
आमचा मुलगा मुंबईमध्ये शिवसेना शाखा प्रमुख आहे, शिवसेना शाखा प्रमुख आहे, त्याच्यामुळं आम्हाला शिवसेनेच पकडायला लागेल.
आमचा जो पक्षच आहे माहिती आहे शिवसेना माहिती.
आमचा पक्षच येतो.
या दावडी गावामध्ये मतदारांचा प्रथमदर्शनी कल जो आहे हा कल बाबाजी काळे यांच्या बाजूने आहे. मतदारांना कोणाची हवा?
बाबाजी काळे.
का बरं बाबाजी काळेच का?
काय माहिती आहे का, बाबाजी काळे हा तरुण तडफदार व्यक्तिमत्व आहे आणि पुढं म्हणजे भविष्यात चांगलं काम करतील ते.
चांगलं काम करेल.
फोटो घ्या इकडे.
दावडीकरांनो, कोणाला मतदान करायचं हा तुमचा अधिकार आहे. लोकशाही बळकट करायची असेल तर मतदान करण्यासाठी बाहेर पडा. लोकशाही जिवंत ठेवण्याची प्रत्येकाची जबाबदारी आहे. विधानसभेची निवडणूक म्हणजे एक मोठा उत्सव आहे. या उत्सवामध्ये आपण सगळेजण सहभागी होऊया. मतदान करण्यासाठी सगळ्यांनी बाहेर पडा. मतदान कोणाला करायचं अधिकार तुमचा आहे, परंतु मतदान निश्चित करा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Dawadi.